नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल फार्मर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे गहू पिकाचे पाणी केव्हा बंद करायचे. तर मित्रांनो, आपले जो कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपला चॅनल लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचा आहे. तर मित्रांनो, आपण जो हा प्लॉट बघताय तो प्लॉटचे दिवस अंदाजित एक 100 दिवस झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण आता लास्टचे पाणी याला देणार आहोत. मित्रांनो, पाण्याची गरज खूप असते गव्हासाठी, दाणे भरण्यासाठी व हार्ड होण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की पाणी कधी बंद करायचे याचे, जे आपण आता जे पाणी चालू आहे ते कधी बंद करायचे आहे. तर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तो कम्प्लिटली 100 दिवस झालेले आहे. परंतु याचं काय झाले मित्रांनो की ओंबी काही ठिकाणी म्हणजे परिपक्व झाले, काही ठिकाणी अजून हिरवे आहेत, म्हणजे जरा मागं पुढं झालेलं आहे. तर आता आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, तर एक पाणी द्यावं लागेल, कारण की ह्याच्या अजून जे हिरवगार ओंबी आहे ते अजून परिपक्व झालेली नाही. तर आपण त्याची आता वाट बघणारच आहोत. तर मित्रांनो, असा विषय आहे की जे तुम्ही पाणी बंद करताय ते काढणीच्या आधी 15 ते 20 दिवस बंद करायचं आहे. तर मित्रांनो, जी जमीन चांगली आहे किंवा म्हणजे पाणी म्हणजे असं पाणी निचरा होत नाही लवकर, अशा जमिनीमध्ये तुम्ही 15 ते 20 दिवस आधी पाणी बंद करू शकता काढणीपूर्वी. आणि जर तुमची जमीन खडकाळ किंवा मध्यम स्वरूपाची माती असेल तर तुम्ही मित्रांनो काढणीपूर्वी 10 ते 12 दिवस पाणी बंद करायचं आहे. याच्यामुळे काय होते मित्रांनो की तुम्ही जर लवकरच पाणी बंद केलं तर दाणे जे आहेत ते हार्ड होत नाही, तो पुढं कीड वगैरे होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, याचं जे आहे आता म्हणजे कधी बंद करायचं, तर आपण आता दाखवणार आहे की कुडी किंवा त्याचं जे दाणं भरलेली पूर्ण स्थिती एक आपण दाखवतो की कधी बंद करणार आहोत आपण. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जो देंडा आहे याचा अशा प्रकारे पिवळा झाल्यानंतर खाली बघू शकता तुम्ही, ह्या प्रकारे देंडा पिवळ्या झाल्यानंतर तुम्ही असं बंद करू शकता मित्रांनो. हे कुडी पिवळी न होता मित्रांनो हा जो देंडा आहे तो पिवळा झाला पाहिजे याच्या खालचा, आणि मग तुम्ही पाणी तिथून पुढे 15 दिवस काढणीपूर्वी 15 ते 20 दिवस आधी बंद करू शकताय. तर मित्रांनो, आपला चॅनेल जे कोण नवीन शेतकरी आहेत त्यांनी लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचं आहे.